अनेक वर्षापासून हॉटेल व्यवसायामध्ये धुमसत असलेल्या वादातून डोक्याला पिस्तूल लावून दारू पाजून व्हिडिओ काढल्याची घटना माले तालुका हातकणंगले येथील बाबा नावाच्या हॉटेलमध्ये घडली. मेनू कार्ड बघण्याच्या कारणावरून सदरची घटना घडली असून फिर्यादी अभिषेक छत्री भोपारी, वय वर्ष 24, राहणार नेपाळ, सध्या राहणार हेरले, तालुका हातकणंगले यास लाकडी काठीने व रॉडने पाठीवर, पायावर वर्मी घाव घालून वळ उठेपर्यंत मारहाण केली आहे. तसेच तुझ्या बायकोवर सगळ्यांना रेप करायला लावीन अशी धमकी दिली. हातकणंगले ठाण्यात फिर्याद अभिषेक याने दिली आहे. याबाबत संशयित आरोपी टिपू सुलतान खतीब, मोहम्मद कुरेशी, प्रवीण नाथा पाटील, मनोज संजय कांदे यांच्याविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला. हॉटेल मालक हे तिघे भाऊ असून हॉटेल बाहेर सत्ताधारी मंत्री, खासदार, आमदार यांच्यासह राजकीय नेत्यांचे फोटो लावून दहशत पसरवत असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. याबाबत हातकणंगले पोलिसांमधून मिळालेली माहिती अशी आहे की तारीख 17 रोजी दुपारी 3 वाजता कोल्हापूर सांगली मार्गावरील माले गावच्या हद्दीत हॉटेल बाबा नावाचं बार व हॉटेल आहे. हॉटेल नजीक असलेल्या पानटपरीमध्ये फिर्यादी अभिषेक छत्री भोगारी हा थांबला होता. त्याला संशयित आरोपी मनोज कांदे याने हॉटेलमध्ये बोलावून घेतलं. तो मेनू कार्ड बघत असताना संशयित आरोपी मोहम्मद कुरेशी, प्रवीण पाटील व मनोज कांदे यांनी फिर्यादी अभिषेक याच्यासोबत असलेल्या जितू कुमार यास हॉटेलचे मेनू कार्ड का बघितलास असं म्हणून काठीने व लोखंडी रॉडने पाठीवर, पायावर मारहाण करून जखमी केलं. संशयित आरोपी टिपू सुलतान खलिफा याने अभिषेक याच्या डोक्यास मिलिटरी चॉकलेटी रंगाचे पिस्तूल लावून दारू पाजली, त्याचा व्हिडिओ काढला. त्याच्यासोबत असलेल्या जितू कुमार याला तुम्हाला चाचांनी पाठवलं आहे असं म्हणत फिर्यादी अभिषेक याला जबरदस्ती करून तू आणि तुझी बायको उद्याच्या उद्या निघून जा, नाहीतर तुझ्या बायकोवर बलात्कार करायला लावीन अशी धमकी दिल्याची तक्रार हातकणंगले पोलिसात दिली. पुढील तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत.